दिगंबरराव खपाटेंना लागला ना फोन?
हा सर.
काय तुमची ती एक पोस्ट पाहिली फेसबुकवर की काही पीक पाहणीच्या संदर्भातली, तर काय अडचण वाटते तुम्हाला?
हां सर, जे ई पीक पाहणी जे आहे, साईट एकदम लोड घेते.
हां.
ग्रामीण भागामध्ये आधीच नेटवर्क होत नाही, नेटवर्क राहिलं तर अख्खा दिवस घालावं लागते.
हां.
साईट जशी चालावं तशी चालत नाही.
हं.
आणि अजून एक उदाहरण म्हणजे ते ई पीक पाणी झालं तर त्याच्या अंडर खाली सगळे प्रोसेस आज शासनाने घातलेली आहे ती अट.
हां. हं.
जसं की pik vima असेल, आपत्ती व्यवस्थापन नुकसान असेल किंवा अनुदान असेल, त्यासाठी लागणारे पीक कर्ज असेल, असे विविध योजनात फायद्यापासून वंचित राहू शकते शेतकरी.
हं. हं.
असा एक संभ्रम निर्माण व्हायला शेतकऱ्यामध्ये आपलं.
जर ई पीक पाहणी जर वेळेवर गेली नाही तर का?
हां.
बरं. मग आपलं आपल्या घरी साध्या मोबाईलवर नाही करता येत का?
नाही सर, त्यासाठी अँड्रॉइड मोबाईल राहावं लागेल.
बरं. हां.
की सर्व शेतकरी सुशिक्षित नाही आजकाल.
हां.
मोबाईल असूनसुद्धा मोबाईलसाठी साक्षर झालेलं नाही.
हां.
सर्व शेतकऱ्यांना असं जमल असं काही नाही त्यात.
हां, हां.
तर सुशिक्षित शेतकरी असूनसुद्धा जमत नाही अँड्रॉइड मोबाईलवर. आणि साखा दिवस घालावं त्याच्यात आणि पूर्ण काम सोडून जावं त्याच्यामध्ये म्हणल्यावर वेळ खाऊत नाही सर ते.
बरोबर. पण दिगंबरराव आता पेरता येतंय म्हणल्यावर मग तेवढं मोबाईल हँडल न करता यायला काय अडचण आहे?
नाही सर, सगळा शेतकरी सुशिक्षित नाही ना.
बरं, म्हणजे याचा नाही, संगणक साक्षर नाही आपण असं म्हणू.
हां, संगणक साक्षर साठी अँड्रॉइड मोबाईल जमाना
संगणक, हा अँड्रॉइड हां हां. मग बाकी मग आता हे नाही करत का, कंपनी नाही येऊन पाहत ना?
नाही, कोणता अधिकारी बघितलेला नाही. त्यावर तलाट्याचं काम शेतकऱ्यावर सोपवून टाकलं आहे बघा, असं झालं आहे आजकाल.
हां हां, मग त्यांना तलाठी समजा ती पदवी त्या रिकामं ठेवायचं, त्याला काही कामच नाही ठेवायचं.
हां, तलाठी फक्त हे सातबारा फेरफार करण्यापुरताच ठेवायचा आहे काय की.
हो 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 हो. कारण सातबारा बी ऑनलाईनच काढा म्हणायलेत ना आता, ऑनलाईनच निघतंय ना जवळपास.
हां, सातबारा ऑनलाईनच करा.
हा, बरोबर बरं. टावर येत असतंय का याला, मोबाईलला नेटवर्क असतंय?
शक्यतो ग्रामीण भागात सर कमीच.
आपण आता सगळंच ऑनलाईन झालंय.
ग्रामीण. हां
आणि pik vima भरताना ऑनलाईन होतंय का पटकन, आपण जर समजा भरलं की?
सर, पीक विम्याचं तर सांगूच नका, कारण का pik vima अशी कंपनी आहे तिथं आपण तक्रारी करायचं म्हणल्यावर तक्रारी होतच नाहीत बघा.
हं. हां.
म्हणजे pik vima तक्रार म्हणलं तर साईट एकदम बंद करून ठेवतात.
हां.
ते जर टार्गेट फुल झाले की बंद करतात समजा तक्रारीचं.
अच्छा, बरं. हां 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 हां.
असं माझ्या निदर्शनास पकड झालं, कारण काय ईमेल केलं तर उत्तर पाठवत नाहीत.
बरं, हो, मेल केल्यावर तर मेल पोचतोच आणि मेल पोचला की त्याचा रिटर्न यायलाच पाहिजे.
आणि मोबाईल
बरोबर.
हां, यायलाच पाहिजे. ते सगळं उत्तर त्याचा रिप्लाय येत नाही सर.
हां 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 हां.
आणि पीक विम्याचं तर बोंब बोंब लई बोंबाबोंब आहे ते. एक मी म्हणतो तर माझ्या उद्देशानं राजकीय
हं.
खत पाणी घालणारं एक स्थळ होय समजा, एक pik vima एक राजकारणाचं कुरण होय माझ्या भाषेत.
कुरण. पण हे कोणाला चरण्यासाठी आहे?
हे पंतप्रधान pik vima योजना म्हणून काढले, चांगली योजना आहे, पण ती ग्रामीण भागामध्ये जेव्हा शेतकऱ्याचं जे पीक विमा परतावा जेव्हा
हो. नाही नाही, हे ते तुम्ही जे कुरण म्हणलात ना, कुरण म्हणजे चरायचंच ना, ढोराबैलाला चरण्यासाठीच ना ते.
हां हां बिलकुल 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 कुरण
तर ते हे याच्यात चरतं कोण ते, म्हणजे खातं कोण मग हे?
अधिकारी पासून ते राजकीय लेवलचे पूर्ण जे बी राहतात सगळे ते म्हणत आहे ना, पण 90% त्याच्यातले कुरणच आहे समजा एक म्हणायची गोष्ट.
हं. हो. हं. कुरण आहे, बरोबर.
10% राहतात. अभिजित राऊत साहेब होते आमच्याकडे, ते आजही पीक विम्याला चांगलं बघत आहेत.
हा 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 हा. हं, हं, हं. आणि ऑनलाईनला 72 तासाची अट आहे ना नुकसान झाल्यापासून?
पण दुसरे हां 72 तासात त्याच्यामध्ये ऑनलाईन होत नाही, कारण तक्रार 72 तासात करा म्हणते, पण pik vima पंचनाम्याला 72 तासात येतात काय?
हां.
यायला पाहिजे 72 तासात यावं ना त्यांनी, पण
हं, हं, हं. हो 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 हो. हं, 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 हं.
72 तासात पंचनामा होईना, कारण का वावर आता एक पीक गेल्यावर दुसऱ्या पिकाची शेतकरी तयारी करत असतो,
हो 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 हो.
तर ते 72 तासात व्हायला पाहिजे.
हो हो हो.
आणि त्यासाठलं तालुका लेवलवर पीक विमाला एक ग्राउंड लेवलवर एक ऑफिस, परमनंट ऑफिस पाहिजे तक्रार निवारणासाठी.
बरं. तक्रार निवारणासाठी, बरोबर आहे. हो हो.
हां, आणि कारण काय हे फोन लागणार नाहीत, ऑफलाईन सेवा असायला पाहिजे शेतकऱ्यांना सगळ्यांनाच असं अँड्रॉइड साक्षरता नाही.
नाही, आणि सगळ्यांकडे ती ऐपत पण नाही की अँड्रॉइड मोबाईल घेतीनच असे सगळे नाही.
हां, हेही 100% खरं आहे बघा.
हं, हं, हं. कारण ते परवडलं पण पाहिजे ना. आता जर समजा असं रिचार्ज मारायचं म्हणलं तर 300 रुपये महिना झालाय आता त्याचा.
तर खरं आहे खरं आहे खरं आहे.
हं. तर त्याला तरच नेट मिळतं ना, नाहीतर नाही मिळत.
हां
3,000 रुपये, 3-4 हजार रुपये तर त्यांच्या ऑनलाईन नेट मारण्यासाठीच लागतात वर्षाचे.
बरोबर सर, बरोबर.
हं, हं. बरोबर. तुम्ही कशा कशाचा विमा भरलेला होता?
सर मी भरलो सोयाचा, मुगाचा आणि तुरीचा भरलो सर यंदा.
बरं. बरं, पावसाची पाण्याची कशी अवस्था आहे आता सध्या तिकडे? पाऊस किती पडलाय?
सर नांदेड जिल्हा सर भयानक परिस्थिती आहे, कारण का गोदावरी बॅकवॉटर आहे, आम्हाला बॅकवॉटरचा त्रास खूप आहे.
हो. हं, हं.
भौगोलिक परिस्थिती इथली पूर्ण गोदावरी रिवर्स मारते, कारण का तेलंगणाचं जे पोचमपाड डॅम आहे श्रीराम सागरचं, ते रिवर्स वॉटर मारते आमच्या नदी नाले होळे जे आहेत बॅकवॉटर मारल्यामुळे पूर्ण पाणी शेतामध्ये पूर परिस्थिती निर्माण असते सर.
हो. हो. हो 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 हो. म्हणजे आणि मग तेच आता त्याचे पंचनामे कधी करायचे? आता बॅकवॉटर मारल्यावर जर पाणीच असेल शेतात तर त्याला 72 तासाची अट असण्याचं काही कारणच नाही खरं तर.
नाही, ते सरसकट करायला पाहिजे विमा खरं तर, क्लेम करायला पाहिजे.
हा, सरसकट करायला पाहिजे. हो.
व्यक्तिगत क्लेम सुद्धा करून शेतकरी 72 तासामध्ये समजा याच्यातून जर निघालं तर 72 तासात पंचनामा होत नाही.
हो. होत नाही ना. हो हो हो.
हां, त्यांची जेव्हा अट असतं 72 तासात ॲडव्हर्टाईजमेंट जेवढी करतात, पण pik vima परतावा, पीक विम्याचे नुकसान किंवा पीक विम्याचे शेतकऱ्याप्रती उदासीनता आहे.
हं. हो. हो, हो.
म्हणजे जेवढे ध्येय धोरण आहेत राबवले जात नाहीत.
हं. हो, हो, हो. बरं, pik vima भरण्यासाठी म्हणून किती दिवसाची मुदत असते?
सर, त्यांचं टार्गेट जसं पूर्ण होईल म्हणजे
हां. अच्छा, त्यांच्या झोळीवर आहे समजा, त्यांचं भरली की मग ते बंद करतेत आणि पोट भरलं की हां, पोट भरूस तर हे करते समजा ते.
हां, पोट भरलं की बंद करतात असला आहे. हां, पोट भरेपर्यंत pik vima योग्य वाटतंय त्यांना.
हां, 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 हां. म्हणजे मग ते ते 8 दिवस असो, 15 दिवस असो, किती का दिवस भरणं होईना सगळ्यांनी.
हां, त्याचं टार्गेट पण टार्गेट सक्सेस केलं तर बंद होईना.
हो.
तुम्ही किती बी नेतृत्व करो, पेपरबाजी करो, काही करो,
हं. हं, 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 हं.
फक्त पोट भरलं संपलं, ते जेवणारच नाहीत असं आहे.
हं. हो, हो. हो, हो, हो. आणि आणि आपल्याला एक अट आहे समजा की बाबा तुम्ही 72 तासात समजा म्हणजे स्वयंपाक करून 10 मिनिटात जेवा असं म्हणल्यासारखं आहे आपल्याला ते.
एकही घास खाणार नाही. हां, खरं आहे, खरं आहे.
शेतकऱ्याला. हं, हं.
हां
म्हणजे त्यांच्या सोयीच्या सगळ्या गोष्टी आता.
हां हां हां.
बरोबर. बरोबर. आता कुठले हं.
कारण जेवढी जेवढी 72 तासामध्ये समजा नेट प्रॉब्लेम असेल या ऑनलाईन प्रॉब्लेम असेल किंवा त्या साईटवर लोड येणं असेल, हे बाजू करून त्यांनी चाळणी करतात एक पद्धतीने ग्रेडिंग.
हं. हो, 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 हो.
किती शेतकरी यापासून वंचित असतात.
जे आता पाऊस बिऊस पडला होता ह्या वेळेस या दरम्यानच्या काळामध्ये लाईट काही गेली होती का? म्हणजे काही पोल पडले होते का? लाईट गेली होती का? असं काही झालं होतं का?
हो सर, लाईटचं तर सांगूच नका, ग्रामीण भागामध्ये खूप लाईटचा त्रास आहे.
बरं. हो, पण त्याच्यावर पण ऑनलाईन बरंच अवलंबून आहे ना. मोबाईल म्हणजे जर टॉवर नसतंय नाहीतर.
हो, असायला पाहिजे त्यावेळी सगळ्या गोष्टी बॅलन्स असायला पाहिजे या गोष्टी हां.
हं. बॅलन्स असायला पाहिजे. हो, हो. खरं तर म्हणजे सांगा आता इतकं सगळं ऑन हे झालंय, सॅटेलाईटवर ह्याच्यावर सगळं दिसतंय ते.
हो,
पाऊस पडलेले यांचे जे जिकडं तिकडं ते हे ते पर्जन्यमान मापक यंत्र पण बसवलेत ना खरं तर.
बरोबर बरोबर. हर एक तहसीलवर नोंदी होत असतात.
हां, तर त्यांच्या ते लक्षात यायला. हां, हो. म्हणजे
पण त्यांनी पर्जन्यमापक सर चुकीचं सांगतात, कारण का धर्मामधला सर 661 मिलीमीटर पाऊस झाला तरी पण एक अंदाजेनुसार आमच्या म्हणजे पूर परिस्थितीनुसार तर कमी प्रमाण दाखवलं इथून.
हो. हं. बरं.
तर तिसऱ्या दिवशी सुद्धा पावसाचं प्रमाण जास्त होतं, तेव्हा कुठंतरी 600 चिल्लर काही दाखवलं समजा.
हं. अच्छा, म्हणजे ते त्या मापामध्ये पण पाप आहे का त्यांच्या?
हां, बिलकुल सर. काय बघत नाहीत काय नाही, किंवा ते मापक काय लिकेज आहेत काय आहे त्याला माहीत, आपल्याला तर तिथपर्यंत पोहोचू शकणार.
हं, हं, हं. हो, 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 हो. खरं तर हे म्हणजे अवघड आहे आणि म्हणजे स्वतः काही शेतकऱ्याला हौस नसते की नुकसानीचे पैसे घेण्याची. त्याला तर माल पिकून विकून पैसे आले तरच त्याला बरं वाटतं ना.
हो सर. हो ना.
हं. तर मग आता सरकारला तुमचं काय म्हणजे सरकार असो किंवा जे कोणी आपली दखल घेणार आहे, तर त्यांना काय सांगायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
आणि यामध्ये सर पारदर्शकता आली पाहिजे.
जी आपल्या रक्तातच नाही आपल्या सिस्टीमच्या तीच.
ॲप्स नाही, जे काय आहे समजा आता ऑनलाईन जसं पंचनामा झाला म्हणून त्याचं काय प्रत येत नाही आपल्या पीक विम्याची, म्हणजे किती टक्के नुकसान आपण बाधित झालेलं आहे क्षेत्र, हे पण त्याचं काही प्रूफच राहत नाही शेतकऱ्याकडं.
हो. अच्छा. हां हां हां. हो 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 हो.
म्हणजे त्यांचे क्लेम केल्यानंतर त्याचं जेव्हा पंचनाम्याला येतात अधिकारी किंवा त्याची पोर सिस्टीम, त्याचं पूर्ण जे डाटाबेस असते आपल्याजवळ यायला पाहिजे एक फीडबॅक.
हो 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 हो.
तुमचा नुकसान बाधित क्षेत्र इतके इतके नोंदी केलेली आहेत. आपण जेव्हा नुकसान बाधित क्षेत्र म्हणून 90% टाकता किंवा 80% टाकता, जेवढं टाकता तेवढं टाकता समजा एक म्हणायचं त्या क्षेत्रामधून 90% मधून 80% मधून ती जी आहे त्या बाधित क्षेत्रात त्याची क्लेम केलेली राहते तीच.
हं. हं.
आणि त्याच्यानंतर त्याचे जे सर्वेक्षण येतात
हं.
त्यांना ॲपवर त्यांच्या स्वतः जाऊन घरी जाऊन त्याच्या मर्जीनुसार जसं टाकावं तसं कंपनीला बचाव कार्य करून ते टाकतात बघा.
हं, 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 हं.
आजपर्यंत त्याचं कोणाला आजपर्यंत मागल्या तर पंचनामा परत भेटणार
अच्छा, म्हणजे पंचनामा केल्याची ते काही प्रूफच देत नाहीत आपल्याला समजा परत.
बिलकुल देत नाही, बिलकुल देत नाही.
म्हणजे पावती देत नाहीत समजायचं.
हां, पोच पावती देत नाहीत.
पोच पावती देत नाहीत आपल्याला.
हां
आपण कारण पोच पावती दिल्यावर तर मग आपण त्यांचं मनगट धरू शकतो ना.
हां, बघा जागेवर धरू शकतो त्यांना.
हं. हो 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 हो. तर म्हणजे ते
आणि त्यांनी काय फुकट करणार, शेतकऱ्याकडून 500-500 काढतात, 100-500 100-500 काढतात.
हो ना. अच्छा, मग त्याचा पण दंड आहे म्हणजे आहे तर नाही, पण पुन्हा वरतून पुन्हा ते हे तिळाला गुळ गोळवण.
हां, वरून भुर्दंड. हां, आधीच मिठाला जखमेवर मीठ चोळणं आहे समजा एक.
हो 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 हो. तुमच्याकडूनच पुन्हा पैसे घेणं म्हणजे. दिगंबरजी, मी राजकुमार तांगडे Agrowonच्या पॉडकास्टसाठी तुमच्याशी संवाद साधला आणि आपले शेतकऱ्याचा आवाज तिथपर्यंत पोहोचला पाहिजे.
धन्यवाद.
तुम्ही जे काही सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडताय तर असं वाटलं की Agrowonच्या माध्यमातूनही तुमचा आवाज त्या सिस्टीमपर्यंत पोहोचावा. आता माहित नाही ते बहिरे आहेत का कसे, पण आपलं ओरडणं आपलं काम आहे. आवाज तिथपर्यंत जाईन नाही किंवा त्यांना आत घ्यायचा नाही ही गोष्ट त्यांच्याकडे राहते.
बरोबर.
पण आपण ओरडलोच नाही असं होऊ नये किमान.
होय की.
धन्यवाद तुम्ही वेळ दिला त्याबद्दल.
धन्यवाद सर. आणि मी Agrowonचा सर युवा पुरस्कार प्राप्त आहे सर, संभाजीनगरचा परवा.
अरे वा वा वा, क्या बात आहे. अभिनंदन.
हां, या 2024चा सर.
कधीचा? क्या बात आहे. वा वा वा, अभिनंदन.
हां, आमचे कृष्णाजी जोमेगावकर सर रिकमेंड केले होते इथून जिल्ह्यामधून.
हो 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 हो. आणि तुमच्यासारख्या तळमळीच्या शेतकऱ्यांमुळंच किमान काहीतरी शेतकरी साक्षर आहे, शेतकरी जागृत आहे हे लक्षात येतं.
सर आता मका लावलो होतो सर, एक उदाहरण.
एक विकलो बघा व्यापाऱ्याला सिलेक्टेड माल, तरी पण ते पैसे जमना गेले बघा.
हां.
स्वतः विकलो आता एक या पिरियडमध्ये 8 दिवस विक्रीसाठीच होती सर.
बरं. वा. हां.
तर 50,000 एकरी उत्पन्न झालं सर, म्हणजे म्हणायची गोष्ट.
50,000 झालं एकरी.
हो.
बरं. चांगलं झालं.
हां.
मग खर्च किती झाला?
हां, 15,000 एकरी खर्च येते सर स्वीट कॉर्नसाठी.
बरं. हो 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 हो.
सगळं सगळं चालू आहे.
बरं. आणि सगळं आता 35,000 उरले.
हां, 35,000 उरले.
बरं. किती एकर होती मका?
1 एकर होती.
1 एकर. बरं बरं. आणि अजून दुसरं काय पीक आहे?
सोयाबीन आहे सर.
बरं बरं. कारण नुसत्या 35,000वर तर घर धकणार नाही ना आपलं.
नाही सर, नाही सर.
आणि कष्ट तर म्हणजे 6 महिने तर लागलेच ना त्याच्यासाठी.
लागले सर, 2.5 महिने 3 महिने खर्च लागला सर त्याला, मेहनत.
हा, 2.5-3 महिने तर पिकासाठी याच्यासाठी झाली. पण त्याच्या अगोदरच्या मशागती हे ते आपण दोनच पिकं घेऊ शकतो ना आपण.
हो.
त्यातले 6 महिने म्हणजे एकच. म्हणजे खरं तर हे 35,000 कमी झाले, पण तरीही आपण समाधानी आहेत, म्हणजे तरी आपण रडत नाही.
हो.
धन्यवाद दिगंबरजी, आपण बोलत राहू.
धन्यवाद. हो.
हो.